नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण आलो आहोत फोर्टला. फोर्टला तुम्हाला बघायला मिळेल एशियाटिक सोसायटी आणि हार्निमल सर्कल तुम्हाला बघायला मिळेल आता की तिथे आपण आलो. नेपिन्स रोडवर निघालो ना तर तिथेच आलो. तुम्हाला आता मी बघायला मिळेल बघा. तर हे फोर्ट आहे, फोर्टची एशियाटिक लायब्ररी. हे बघा, प्रधान मुद्रांक कार्यालय, एशियाटिक सोसायटी बोलतात, कळालं का? आणि हे आहे हार्निमल सर्कल. हे बघा, हे हार्निमल सर्कल आहे पूर्ण. किती मोठं सर्कल आहे. आतमध्ये मुलं वगैरे खेळतात बघा. किती झाडानं भरलेलं आहे हे. आणि या एशियाटिक लायब्ररीला, सोसायटीला सगळी लोक सेंट्रल लायब्ररी म्हणून ओळखतात. आणि ही बिल्डिंग आहे बघा, भारत इन्शुरन्स बिल्डिंग. त्याच्या समोरच आपण ही गाडी उभी केली, कळालं? आणि सध्या आत्ताच एक सिरियल चालू झाली होती नवीन आपल्या झी मराठीवर. ती एक ही सिरियल चालू होती, काय त्याला बोलतात, कमळी. कमळीमध्ये ना, ज्यावेळेला कमळी मुंबईमध्ये येते ना, त्यावेळेला ह्या एशियाटिक लायब्ररीचा ना सीन दाखवला होता. छोटासा एक सीन होता. तर ती ही सेंट्रल लायब्ररी आलो आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.